खंगाळ्या बोले
तीर
आयला तिथे जण सुद्धा बरेच कॉमेडी आहे की पुन्हा खंगाळ्या बोले.
तीर.
काय मग
चालू आहे का गाडी? गाडी चालू.
काय नियोजन आहे? आम्ही या ठिकाणी रस प्यायला ये म्हणलं माय नाही बरं का, पण रस मिळतोय. शिंदे सर प्यायचा का रस?
चांगलं चांगलं रस प्यायला.
हा बरं चला चला बरं ठीक आहे चला. मोरे सर म्हणतात रस प्यायला ये म्हणलं माय, अशा हिशोबानं रस पितोय आता आम्ही या ठिकाणी रस प्यायला. आणि खरंच राव कमी ह्याच्यामध्ये नाही नाही टॅलेंट आहे बरं का त्यांच्याकडे, हे बी शोधणं खूप महत्वाचं आहे. रस प्यायला ये म्हणलं माय, चांगल्या बोले खूप. आणि अजून बरंचसं काय काय करून लोक फेमस झाले राव. काय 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 काय
या पाणी प्यायला मा- म्हणलं माय.
काय काय नीट नीट
पाणी प्यायला म्हणलं माय.
<laughs> पाणी प्यायला म्हणलं माय आणि रस
रस बी प्यायलाय माय.
रस बी प्यायला म्हणलं माय. बरं बरं ठीक आहे चला.
सोन्या लय भारी म्हणतो सोन्या करून.
कोणतं थोडं हा ठीक आहे चला आपण रस घेऊया आता. शिंदे सर कुठे गेले? अरे बापरे, शिंदे सर हरवले काय?
हो, रस बनवा की जरा. बनवा जरा साईडमध्ये जरा लिंबू.
शिंदे सर कुठे हरवले? तुला काय म्हणायचं, तुला काय या विषयावरती तुला काय बोलायचं?
कशावर?
हा बघा आमचा मित्र <clears throat> किरण. किरण कसं वाटतंय तुला आज आपण जो काय प्रवास करतोय, आपण अशा ठिकाणी निघालोय, तिथं निघाल्यानंतर आपल्याला जायचंय आणि तिथं गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपण करणार. तुला तुला अनुभव काय? आपण आता सध्या हे गाव कुठलं आहे दादा? हा
वांगणे.
वांगी, वांगी बुद्रुक या ठिकाणी आहे आम्ही आता या ठिकाणी. आणि रस प्याचे रस प्यायला म्हणलं माय जेवण आहे चालू केलं.
रस प्याय म्हणलं माय.
जरा मोगराच्या आवाजात म्हण की आणि
अरे चेअर्स चेअर्स रस आहे ते, चेअर्स नाही.
हो, बोलता की, बोला की सर. <laughs> अरे मी बाहेर आलोय की सर, इकडे आलोय बाहेर, रूमला आलोय.
हे गोट्याला द्या की राव आमच्या.
या की, या घरी या. येतो मी दुपारपर्यंत थोड्या वेळ तुमच्याकडे येतो. हा, घरी घरी जाऊ, आहे सगळे घरी.
या
कॅमेरामॅन.
हा, जा घरी. हा.
रस प्यायला या म्हटलं साहेबा.
कोण बोले?
शंगाळे बोले फूट.
मार्केटमध्ये सगळे आली, चांगाळ्या आला, भोंगळ्या आला, आता आमचा खंगाळ्या आलाय. भांड खंगाळ्या नाही बरं का, खंगाळ्या खंगाळ्या बोले शिंदे सर, खंगाळ्या बोले.
तीर.
आयला शिंदे सर सुद्धा बरे कॉमेडी आहे की पुन्हा खंगाळ्या बोले.
तीर.
आयला का खरं नाही. असं आयुष्य हे खूप सुंदर आहे, हसत खेळत जगलं पाहिजे. काय मित्रांनो, आज आहे तर उद्या नाही, जगून घ्या. आयुष्य आहे तर पण मनसोक्त जो माणूस जगतो ना आयुष्यात तो यशस्वी होतो. नाही तर हे काय म्हणेन ते काय म्हणेन, त्याचं भ्या ह्याचं भ्या, अरे कोण चल कोण देतं का आपल्याला घरात.
हॅलो, फोकस करा जरा.
अं, आमच्या मित्राव दया मित्राव का बरं.
अरे जरा त्या मोगऱ्याच्या आवाज म्हण की अनिल, असं बोल की जरा.
हा हा थांब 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 हां.
रस प्याय म्हणलं माय.
पण ती कुणाला माय म्हणता, कुणाला बोलवताय रसभैया? नाव घ्या की त्याचं.
नाव माय.
हा <laughs> माय माय नाही, अनिल अनिल तसं
सचिन. सचिन नाही, किरण आहे. किरण नाही, मोठं नाव पाहिजे आपल्याला.
तुमच्या म्हणणं घ्या.
ना घ्या.
किरण रस प्याय म्हणलं माय. त्याचा नाही सरस.
चला बाय बाय.